छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आयटक जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, आयटक जिंदाबाद, जिंदाबाद.
मंगळवार दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती आशा आणि गटप्रवर्तक यांच्या राष्ट्रीय आणि स्थानिक मागण्या घेऊन वीस मे दोन हजार पंचवीस रोजी राज्यव्यापी आंदोलनाद्वारे मागण्यांकरिता निवेदन देण्यात आले. आयटकनी देशपातळीवर आंदोलन पुकारलंय आणि केंद्र कामगार कर्मचारी विरोधी धोरण राबवत आहे. कामगार विरोधी चार श्रम संहिता रद्द करा, आशा गटप्रवर्तक सह सर्व योजना, कर्मचाऱ्यांना किमान वेतन, पेन्शन, सामाजिक सुरक्षा द्या आदी मागण्या करण्यात आल्या. तसेच यामध्ये केंद्र सरकारच्या जानेवारी दोन हजार पंचवीस पासून थकीत मोबदला आशा गटप्रवर्तकांना त्वरित द्या, आशा व गटप्रवर्तकांना शासकीय कर्मचारी दर्जा द्या, शासकीय दर्जा मिळेपर्यंत गटप्रवर्तकांना त्वरित कंत्राटी दर्जा देऊन आरोग्य विभागामध्ये समायोजन करा, आशा कर्मचाऱ्यांना किमान वेतन चोवीस हजार रुपये द्या, गटप्रवर्तकांना चौतीस हजार रुपये किमान वेतन देऊन वेगळा प्रवास भत्ता द्या. यावेळी उपस्थित कॉम्रेड रेखा मोहोड जिल्हा अध्यक्ष, कॉम्रेड प्रफुल्ल देशमुख जिल्हा सचिव, ममता गजानन सुखदेवे, मनीषा राकेश कापडे, शोभा राजू दारुधर, अलका सुरेश वानखेडे, वर्षा जयस्वाल, सीमा अविनाश घोडेस्वार, आशा भास्कर ठाकरे, सुजाता गजभिये, ललिता किशोर ठाकरे आदी जिल्ह्यातील आशा आणि गटप्रवर्तक संघटनेचे महिला व पुरुष कर्मचारी शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा व गटप्रवर्तक संघटनेच्या वतीनं आज माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी व माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी यांना आशा व गटप्रवर्तकांच्या न्याय्य मागण्या घेऊन निवेदन देण्यात आले, ज्यामध्ये आशा वर्करना किमान वेतन द्यावं, कर्मचारी दर्जा द्यावा व गेल्या जानेवारीपासून थकीत असलेले संपूर्ण मानधन राज्य सरकार व केंद्र सरकारने त्वरित द्यावे या प्रमुख मागण्यांना घेऊन आज जिल्हा परिषदचे माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी यांना भेटून आशा आशा सेविकांवरती ऑनलाईन कामाची सक्ती केल्या जात आहे, त्या विरोधात त्यांच्यासोबत चर्चा करण्यात आली आणि त्यांना ठळक सांगण्यात आलं, ज्या कामाचा आशा वर्करला मोबदला दिला जात नाही, आशा वर्करला शासनाने मोबाईल दिला नसताना त्यांच्याकडून ऑनलाईन कामं केल्या जात आहे, ही अन्यायकारक बाब आहे आणि आम्ही याचा निषेध करतो करतो आणि सर आपल्या विभागानं हे त्वरित थांबवलं नाही तर या त्या काळात भव्य मोर्चा काढून आम्ही आपल्या विरोधात संघर्ष बंद केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.